आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी बातमी, भारत आणि फ्रान्स दरम्यान 26 राफेल विमानांसाठी करार झालेला आहे. अणुबॉम्ब डागण्याची क्षमता असलेल्या विमानांची खरेदी करण्यात आलेली आहे. एकूण करार हा सुमारे 63,000 कोटी रुपयांचा आहे. त्यामुळं भारताची ताकद वाढणार आहे. भारतानं फ्रान्ससोबत 26 राफेल मरीनसाठी करार केलाय. दोन्ही देशांच्या संरक्षण मंत्र्यांमध्ये हा करार झालाय. या करारानुसार भारत फ्रान्सकडून 22 सिंगल सीटर विमाने आणि 4 डबल सीटर विमाने खरेदी करणार आहे. ही विमाने अणुबॉम्ब डागण्याची क्षमता असलेली असतील. फ्रान्ससोबतचा हा करार सुमारे 63,000 कोटी रुपयांचा आहे. तर फ्रान्ससोबत हा करार झालेला आहे, 63,000 कोटी रुपयांचा करार झाला आहे. तर राफेल एमची वैशिष्ट्ये काय आहेत ती पाहूयात. एका मिनिटात 18,000 मीटर उंची गाठण्याची क्षमता आहे. पाकिस्तानच्या F-16 आणि चीनच्या J-20 पेक्षा जास्त कार्यक्षम आहे. अगदी लहान जागेतही उतरण्याची क्षमता आहे. पाणबुड्या शोधण्यासाठी, नष्ट करण्यासाठी विशेष रडारनं सज्ज आहे. हवेतही इंधन भरण्याची क्षमता यामध्ये आहे, या राफेलमध्ये आहे. राफेल एममुळे नौदलाची आकाश, जमीन आणि पाण्यामध्ये ताकद वाढणार आहे. शत्रूंना अचूकपणे लक्ष्य करण्याची क्षमता राफेल एम मध्ये आहे. तर फ्रान्ससोबत हा करार झालेला आहे आणि 63,000 कोटी रुपयांचा हा करार आहे. 26 राफेल विमानांसाठी करार झाला आहे. एकीकडे काश्मीरमध्ये पाकिस्ताननं पहलगाम येथे हल्ला केला होता. काश्मीर युद्ध करण्याच्या तयारीमध्ये पाकिस्तान आहे काश्मीरच्या या हल्ल्यानंतर, आणि या सर्व पार्श्वभूमीवर भारतानं हा मोठा करार फ्रान्ससोबत केला आहे. तर आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय अभ्यासक सतीश ढगे सर जोडलेले. सतीशजी, जय Maharashtra मध्ये स्वागत. फ्रान्ससोबतचा हा करार भारतासाठी किती उपयुक्त आहे सर?
नक्कीच भारताचं मिलिटरी प्रिपेअर्डनेस, एक प्रकारे संरक्षण सिद्धता वाढवण्यासाठी आणि आज घडीला ज्या प्रकारचा संघर्ष आपला पाकिस्तान सोबत होण्याची शक्यता आहे आणि त्याच्या मदतीला चायनाही येण्याची शक्यता आहे, तर या सगळ्या अनुषंगाने आपण विचार केला तर हा करार अत्यंत महत्वाचा आहे.
हो,
साधारणतः 63,000 करोडचा, ज्याच्यामध्ये आपल्याला 36 राफेल एम नेव्हल व्हेरियंट अशा प्रकारचे जेट मिळणार आहेत, फायटर जेट मिळणार आहेत. आणि भारताकडे भारतीय बनावटीची ऑलरेडी INS Vikrant आहे आणि त्याचबरोबर INS Vikramaditya आहे. या ज्या एअरक्राफ्ट कॅरियर आहेत, म्हणजे विमानवाहू युद्ध नौका आहेत, या विमानवाहू युद्ध नौकांमध्ये अशा प्रकारचे फायटर जेट जर आपण त्या ठिकाणी ऍड करू शकलो तर नक्कीच इंडियन ओशन रिजनमध्ये, हिंद महासागरामध्ये एक डेटरंट म्हणून, म्हणजे दुश्मनांच्या छातीमध्ये धडकी भरवण्यासाठी आणि त्या अनुषंगानं भारताविरुद्ध तिरकी नजर करू नये या अनुषंगानं हा सगळा करार आणि हे सगळे Rafale M naval variant jet आपल्याला मिळणं अत्यंत महत्वाचं त्या ठिकाणी ठरतं. आज घडीला आपला संघर्ष पाकिस्तान सोबत सुरू आहे, पण हा फक्त पाकिस्तान सोबत संघर्ष राहणार नाही, त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चायनाचा सुद्धा समावेश असण्याची शक्यता आहे. आणि चायना हा इंडियन ओशन रिजन मधला एक डॉमिनंट प्लेअर आहे. खऱ्या अर्थाने जगामध्ये त्याची नौदलाची शक्ती खूप मोठी आहे. या नौदलाच्या शक्तीचा जर मुकाबला आपल्याला करायचा असेल तर अशा प्रकारचे हे Rafale M naval variant jet जे आहेत ते आपल्याला खूप महत्वाचे ठरणार आहेत.
जी सतीशजी, पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानमधून अशी वक्तव्य समोर येत आहेत की भारतासोबत युद्ध कधी होऊ शकतो किंवा आम्ही भारतावर आक्रमण सुद्धा करू शकतो. या सर्व पार्श्वभूमीवर हा करार किती महत्त्वाचा आहे आणि पाकिस्तानला धडकी भरवणारा हा करार आहे का?
नक्कीच पाकिस्तानला धडकी भरवणारा हा करार आहे, कारण आतापर्यंत जर इतिहास पाहिला 1971च्या युद्धामध्ये आपलं नौदल हे कराचीपर्यंत जाऊन धडकलं त्या ठिकाणी होतं, त्यांचा नेव्हल ब्लॉक आपण केला होता.
हो.
आणि मुळातच जर खरोखरच आपण कम्पेअर केलं भारताची सामरिक सामर्थ्य आणि पाकिस्तानचं सामरिक सामर्थ्य, पाकिस्तान जो आहे आपल्या सामरिक सामर्थ्यासमोर कुठेही उभा राहू शकत नाही. पण त्यातल्या त्यात जर नौदलाची आपली क्षमता आणि त्यांची क्षमता जर आपण कंपॅरिझन केली तर इथे खूप मोठा डिफरन्स आहे. आणि त्या डिफरन्समध्ये आता ऍडिशनली जर अशा प्रकारचे राफेल जेट आपल्याला मिळाले तर एक प्रकारे जे आहे नौदल खूप मोठ्या प्रमाणावर पाकिस्तानवर डॉमिनेट करू शकतो. म्हणूनच हा सुद्धा एक कयास या ठिकाणी बांधला जातोय की जर खरोखरच पाकिस्तान सोबत आपला संघर्ष झाला आणि फुल फ्लेज वॉर त्या ठिकाणी सुरू झालं तर त्या ठिकाणी भारतीय नौदलाची भूमिका ही अत्यंत महत्वाची असणार आहे. 1971 मध्ये ज्या प्रकारे इंडियन एअरफोर्सनं महत्वाची भूमिका घेतली होती, 1965 मध्ये इंडियन आर्मीनं महत्वाची भूमिका घेतली होती, तसं जर संघर्ष झाला तर या ठिकाणी नौदलाची सुद्धा महत्वाची भूमिका असणार आहे. या अनुषंगानं हा सगळा करार नक्कीच भारताला एक महत्वपूर्ण अशा प्रकारचं डील आणि आपली संरक्षण सिद्धता वाढवण्यासाठी महत्वाचा ठरणार आहे.
जी सतीशजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.